श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. होळी म्हणजे रंगांचा सण. होळी या सणाला हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. यंदा होलिका दहन 24 मार्च रोजी होणार आहे. हा दिवस रविवारी येत आहे. तर सोमवारी 25 मार्चला धुलिवंदन मोठ्या उत्सवात साजरे करण्यात येणार आहे. होळीच्या सणाच्या आधीच होलिकाष्टक असते. मात्र या काळात कोणतेही महत्त्वाचे तसेच शुभ कार्य हे केले जात नाही. मात्र होळीचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी तुम्ही काही उपाय करू शकता. तसेच यामध्ये काही सेवा देखील आहे. आपण जर त्या सेवा केल्या तर आपल्या घरामध्ये जी काही गरिबी आहे, जी काही आर्थिक टंचाई आहे, जी काही इडापिडा आहे ती पूर्णतः दूर होईल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा मेहनत तर घेत असतो पण आपल्याला पाहिजे तसा मोबदला हा मिळत नाही. तर यासाठी आपण काही उपाय हे आवर्जून करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील येईल. तसेच माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होईल. तसेच या दिवशी आपल्याला काही भाज्या या चुकूनही खायच्या नाही की पुढे जाऊन आपल्याला त्याचा दुष्परिणाम हा भोगावा लागेल. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून चुका या होऊन जातात. तर कोणत्या चुका करू नये आणि कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तुम्हाला दुःख दारिद्र्यापासून स्वतःची तसेच आपल्या कुटुंबियांची सुटका करायची असेल तर तुम्ही होळीच्या रात्री हा उपाय करू शकतात. होळी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही एक उपाय करायचा आहे. पण तो जो काही आपण उपाय करणार आहोत त्याबद्दल आपल्याला कुणाला काही सांगायचे देखील नाही. तसेच आपण जो हा उपाय करणार आहोत तो उपाय करून झाल्यानंतर देखील कुणाला देखील सांगायचे नाही की मी हा उपाय केला, तर तो उपाय तुमचा नक्कीच प्रभावी ठरेल. तर आपल्याला यासाठी एक रुपया घ्यायचा आहे आणि एक नारळ घ्यायचा आहे. तर आता रुपया घेतल्यानंतर तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने हा रुपया स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये शक्यतो पाणी नसावे असा नारळ आपल्याला घ्यायचा आहे. होळीच्या दिवशी होलिका दहन झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घराजवळ जिथे पेटणारी होळी असेल तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. पहिल्यांदा आपण होळीची पूजा करून घ्यायची आहे. तसेच तुम्ही नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपली विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. तर आपण एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, तसेच एक नारळ घ्यायचा आहे. नारळाची शेंडी आपल्याला काढायची नाही, नारळावर आपल्याला रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्यानंतर नारळ हातात घेऊन घराच्या मुख्य दरवाजासमोर उभे राहायचं आहे.
नारळ आपल्या घरावरून 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे. नंतर आता आपण जेव्हा ओवाळून घेत असतो तेव्हा आपण आपल्या मनामध्ये फक्त सकारात्मकता ठेवायची आहे की माझ्या घरामधून जी काही इडापिडा आहे, जी काही नकारात्मकता आहे ती पूर्णतः दूर झालेली आहे व घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी आता येणार आहे. माता लक्ष्मीचा माझ्या घरामध्ये वास होणार आहे असे आपण म्हणायचं आहे. आणि आता हा नारळ तुम्ही गुपचूप घराजवळ पेटलेल्या होळीत टाकून द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही होलिका दहन करायला जाता त्यावेळेस देखील हा नारळ घेऊन जाऊ शकता. फक्त होळीच्या दिवशी हा उपाय करताना मन स्वच्छ ठेवा, मनात कोणताही वाईट विचार आणू नका. हा उपाय केल्याने तुमच्या मागील इडापिडा दूर होईल, तुमचे दुःख दारिद्र्य क्षणात दूर होईल. तसेच आपण जेव्हा हा नारळ आगीमध्ये टाकत असतो तेव्हा आपण ओम होलिकाय नमः, ओम होलिकाय नमः असा 11 वेळा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आणि हा जो काही नारळ आहे तो आपल्याला अग्नीमध्ये टाकायचा आहे आणि आपल्याला होलिकेचे दर्शन घ्यायचे आहे. यामुळे आपल्या घरामधील इडापिडा जी काही आहे ती पूर्णतः दूर होईल. तसेच या दिवशी आपल्याला काही भाज्या या चुकूनही खायच्या नाही. जो दुधी भोपळा असतो तो आपल्याला या दिवशी चुकूनही खायचा नाही. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते. जसे आपण होलिकाच्या दिवशी मांस, मच्छी, मटण याचे सेवन करत नाही, तसेच आपल्याला या दिवशी दुधी भोपळा देखील खायचा नाही. तसेच जो लाल भोपळा असतो त्याला काही ठिकाणी डांगर देखील म्हणतात, तर ते देखील आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाही. आणि आपल्याला हे कापायचे देखील नाही. बाजारातून देखील या दिवशी आपल्याला हे खरेदी करायचे नाही किंवा झाडाचे देखील आपल्याला हा भोपळा या दिवशी तोडायचा नाही. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तसेच आपण मांसाहार तर करायचाच नाही. तसेच आपण जेव्हा होलिकाला नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला जवळच असणाऱ्या गोमातेला देखील नैवेद्य या दिवशी दाखवायचा आहे. मग तुम्ही पुरणपोळी गोमातेला द्यायची आहे. अगदी ही पुरणपोळी देण्यासाठी तुम्हाला गोशाळेत जाण्याची वेळ आली तरी पण तुम्ही तिथे देखील जाऊ शकता. आपल्याला शक्यतो हातातून ही पुरणपोळी गोमातेला द्यायची आहे. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य हे प्राप्त होईल. त्यामुळे शक्यतो हातातून पुरणपोळी द्यावी आणि जर हातातून पुरणपोळी देणे शक्य नसेल तर तुम्ही गोमातेच्या पाठीवरून 3 वेळा हात फिरवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणायचे आहे. यामुळे आपल्याला 33 कोटी देवतांचा आशीर्वाद हा मिळेल. गोमातेकडे आपण प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील जी काही अडचणी अडथळे चालू आहे ते पूर्णतः दूर होऊ दे, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील येऊ दे. गोमातेच्या आपण पायावरती देखील पाणी घालायचे आहे, पुरणपोळी खायला द्यायची आहे, गोमातेला हळदी कुंकू लावायचं आहे आणि गोमातेच्या खाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. तसेच तुमच्या घरात लहान मुले असतील त्यांच्या देखील कपाळाला ही माती लावावी की ज्यामुळे त्यांची अभ्यासामध्ये देखील प्रगती होईल आणि त्यांच्या मागे जर काही इडापिडा लागलेली असेल, आजारपण असेल तर ते देखील दूर होईल. तुमच्या घरामध्ये जर सतत आर्थिक टंचाई चालू असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही गोमातेला नक्कीच सांगू शकता.
कारण या दिवशी तुम्ही जी काही मनोकामना करशाल ती नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.